नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आज दुपारी हेरले, पेठ वडगावसह परिसराला वळीव पावसाने झोडपून काढले. पाऊण तास पडलेल्या पावसाने रस्त्यावर पाणीच पाणी झाले होते. पावसापूर्वी हेरले ग्रामपंचायतीने गटारीची स्वच्छता न केल्याने या पावसामुळे गटारीचे घाण पाणी रस्त्यावरून वाहू लागले होते, तर या पाण्याची दुर्गंधीही पसरली होती. हेरले ग्रामपंचायतीने स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे, तर लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आजारी पडत आहेत. हातकणंगले तालुक्यातील हेरले आणि पेठवडगाव परिसराला गेले आठ दिवस हुलकावणी देणाऱ्या वळीव पावसाने आज दुपारी अक्षरशः झोडपून काढले. यापूर्वी विजांचा कडकडाट व्हायचा, आभाळ भरून यायचे आणि वारा सुटला की पाऊस परत जायचा, पण आज सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. सकाळी नऊच्या दरम्यान हलका पाऊस झाला होता, मात्र दुपारी तीनच्या दरम्यान विजांच्या कडकडाटासह वळीव पावसाने जोरदार हजेरी लावली. सुमारे तासभर पावसाने झोडपून काढले आणि काही मिनिटातच रस्त्याला गटारीचे स्वरूप आले. वडगाव शहरात रस्त्यावरील किरकोळ व्यापाऱ्यांची धावपळ उडाली, तर वादळाने अनेक झाडे उन्मळून पडली होती.